नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक जून वार रविवार रोजीचे का टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे चाळीस, किमान दर तीनशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक त्र्याण्णव, किमान दर दोनशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक नऊशे चौतीस, किमान दर चारशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. राहता आवक शहात्तर, किमान दर शंभर, कमाल दर चारशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. सातारा आवक एकशे एकोणावीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. भुसावळ आवक बासष्ट, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट.